दोनचे अधिकारी P I Sonawane, A P I Kedar आणि त्यांचे टीम यांनी ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये अ, गुन्हेगार जो आपला गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून गुन्हेगार पिल्या फकीर अ, उर्फ शेर अली याला अटक केली. याच्याकडून आत्तापर्यंत अकरा मोबाईल आणि एक मोटरसायकल जप्त केल्या केली आहे. असा एकूण दोन लाख पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्यामध्ये अकरा मोबाईलच्या अनुषंगानं पोलीस स्टेशनला चोरीचे गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर अ, घटक अ, एक असेल, घटक तीन, घटक चार, घटक पाच आणि इतर ज्या गुन्हे शाखेच्या इतर शाखा आहेत त्यांनी एकूण अद्यापर्यंत शहाऐंशी मोबाईल अ, नि- तपासामध्ये किंवा जे मिसिंग होते किंवा जे हरवले होते असे एकूण शहाऐंशी मोबाईल, याच्यामध्ये अकरा चोरीचे आहेत आणि अ, इतर मिसिंग मोबाईल आहेत, असे एकूण शहाऐंशी मोबाईल आतापर्यंत रिकवर केलेले आहेत, जप्त केलेले आहेत.
सर, कशी येते मोडस ऑपरेंडी काय? एकटाच होता हा, कसं काय मोबाईल चोरायचा?
हा जो अ, पिल्या अ, फकीर जो आहे अ, तो भिवंडीमध्ये राहणारा आहे आणि हा अ, लोकांचे जे अ, बसमध्ये असतील किंवा गर्दीच्या ठिकाणी असतील वगैरे असे किंवा चालत्या मोटरसायकलवर सुद्धा मोबाईल स्नॅचिंगचे काही गुन्हे करायचा. त्या अनुषंगानं आपल्याला गोप अ, गोपनीय माहिती मिळाली होती, त्याच्या आधारे आपण तपास केला, त्याला ताब्यात घेतलं, तपास केला तर अ, जवळपास दोन लाख अ, पंचेचाळीस हजारचा मुद्देमाल आपण रिकवर केला.
सर, हा एक एकच आरोपी आहे का अजून काय?
सर, आरोपीचा हा बॅकग्राऊंड काय होतं सर?
हा सध्या एक आरोपी तपासामध्ये अ, निष्पन्न झालेला आहे. इतर काय त्याचे साथीदार आहेत का, अ, त्याच्यासोबत गुन्हे करणारे, त्याची देखील आम्ही अधिकची माहिती घेत आहे, तपास करत आहे.
सर, हा.
सर, बॅकग्राऊंड काय आहे आरोपीचं या संपूर्ण? याच्या अगोदर सुद्धा त्याच्या
याच्या या अगोदर सुद्धा या आरोपीवर काही गुन्हे दाखल आहेत आणि अ, मालमत्तेच्या संदर्भातच गुन्हे दाखल आहेत.
सर, असे असे जे आरोपी आहेत, वारंवार गुन्हे करतात, पुन्हा सुटतात आणि पुन्हा परत गुन्हे करतात, अशा अशा सर्व आरोपींवर काही ठोस कारवाई करण्याचा पोलीस आयुक्तालयाचा काही निर्णय आहे का?
या अनुषंगानं आम्ही त्यामध्ये तडीपार असेल किंवा एम पी डी एच्या अनुषंगाने डिटेन्शन असेल अ, किंवा मोका अंतर्गत काही कारवाई असेल तर त्या अनुषंगाने देखील आम्ही त्याचं नियोजन आणि कारवाई करत आहोत.
ओके.